कहेंगे इस बार आप वोट किसको देंगे और क्यों?
ऑफ कोर्स सब डेवलपमेंट देखते हुए तो सुनील अन्ना शेळके को ही वोट देंगे, क्योंकि अ, उन्होंने बहुत कुछ किया है लोगों के लिए। आज तक तो कोई आमदार कुछ कर नहीं पाया है, बट जैसे कि रोड डेवलप हुआ है, चीज़ें डेवलप हुई हैं, बहुत सारी ब्रिजेस डेवलप हुए हैं। अ,
ताई, काय म्हणणार, यंदा आपण वोट बापू अण्णाला देणार का सुनील अण्णाला?
सुनील अण्णांना.
का बरं असं बापू बेगडेंना का नाही?
कारण त्यांनी आमची पाण्याची सोय पण केलेली आहे आणि जे काही क्वारंटाईनमध्ये जे आम्हाला मदत हवी होती ती पण केलेली आहे.
काय म्हणणार, यंदा आपण वोट कोणाला देणार आहात?
सुनील अण्णा शेळके यांना.
बापू बेगडेंना का नाही देणार?
आतापर्यंत तर आमची कामं सगळी इथली किंवा देहूरोडमधली जास्त करून सुनील अण्णांनीच केलीत, आम्ही त्यांनाच वोट देऊ.
कहेंगे इस बार आप मत किसको देंगे, बापू अन्ना को कि सुनील शेळके को?
अ, सुनील शेळके को देंगे.
बापू अन्ना क्यों नहीं देंगे?
क्योंकि पिछले पाँच साल से जो अन्ना ने काम किया है उसको देखते हुए हम सुनील अन्ना के साथ ही है और सुनील अन्ना को ही वोट देंगे.
ताई, काय म्हणणार, यंदा एक नवीन चेहरा उभा आहे मावळमध्ये बापू बेगडे म्हणून, आपण त्यांना मत देणार आहात का?
नाही.
का बरं, आपण कोणाला मत देणार मग?
सुनील अण्णा शेळके यांना.
त्याचं कारण काय असं?
त्या कारण त्यांनी बेरोजगारांना अ, रोजगार उपलब्ध करून दिला, पाण्याची मदत केली आणि शाळेतील मुलांची फी वगैरे माफ केली. असे खूप म्हणजे बारीक सारीक कामं घेऊन गेलात ना त्यांच्याकडे, तर ती बारीक सारीक कामंही आपली करून देतात.
आमच्या वोट जाणार आहे सुनील अण्णा शेळकेला, कारण त्यांना पाणीसाठी आम्हाला खूप मदत केले. दीड वर्षापासून आम्ही लई त्रास काढलेले आहे. आमच्या चाळीमध्ये लई पाणी पाणी केले त्यांनी आणि आमचा त्रास कमी झाला आहे. आम आ- पुढं पण त्यांच्या असंच आम्हाला मदत राहू द्या आणि आम्ही त्यांनाच वोट करू.
काय म्हणणार, यंदा आपण वोट कोणाला देणार?
सुनील अण्णाला.
का बरं, बापू बेगडेंना का नाही?
नाही, सुनील अण्णांनी आमच्या आम्हाला पाणी दिलंय.
अजून?
आमची चांगलं सेवा केली त्यांनी, आम्ही त्यांनाच देणार आहे.
अ, मी सुनील अण्णा शेळकेला माझं मत देणार, कारण अ, पाण्याच्या आमच्या नगरामध्ये खूप हाल होते, तर सुनील अण्णा शेळकेमुळे आमच्या नगराला पाणी आलं.